तुम्ही येताय इथं फिरायला येताय, एन्जॉयमेंट करायला येताय, चुकी काय करता माहिती आहे का तुम्ही? जी गोष्ट तुम्ही घरातून येता म्हणजे इथं वस्तूला येता ना, तिथून तुम्ही येता पार्सल घेऊन, हिंमत पण पाहिजे नेवाची. इथं कचरा करताय तुम्ही बाटल्यांचा. ओ आजीबाई कुठं आहे सा, लवकर या की. हा थोडं थोडं शिकलोय, खूप लांबून आलोय, पण काय पाणी उडत नाही की.
असं वाटतं नाही का रे?
ए पप्पा कुठे आहेत? पप्पा ओय पप्पा कुठे आहेत?
पप्पा येणार आता.
पप्पा
ए टाटा कर, टाटा.
ए लगेच समजतंय समजतंय समजतंय.
ए
ए टायटॅनिक, आई शपथ क्रॅश झाली. Live accident,
नाही नाही राहून दे.
ऍक्सिडेंट झाला, वाचलो बाबा. तर नमस्कार, गुड मॉर्निंग. जस्ट आता आमची मॉर्निंग वगैरे झाली आणि तयारी वगैरे केली. आता आलो आहे आम्ही राईड करण्यासाठी. जे जे आता पॉईंट दाखवेल नंतर तुम्ही फक्त कंटिन्यू राहा. आणि काल काय माहिती आहे का, आम्ही काल राजकोट फोर्टला तिथं गेलो होतो महाराजांचा पुतळा बघायला. तिथनं डायरेक्ट आता रूमवर आलो. डायरेक्ट आमची रात्री एन्जॉयमेंट झाली, ते आपण तुम्हाला दाखवू पण शकत नाही, तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. तर चला, आणि आता आम्ही चालू राईड करायला. एक आमचा माणूस पण कमी आहे, आम्ही तर चौघजण आहोत. आणि ते तिकडे काय आला
ओय थंड आहे, थंड आहे का?
ग्लास असेल इथं काय.
गारले का ते? यो मुन्ना सांगते.
तर चला, तुम्ही जर निवती बीचला आलो ना, तुम्ही नक्की जो पॉईंट आहे ना, आप आता ट्रेंडिंगला एक कुठला तो पॉईंट, कुठला म्हातारीची चूल, हां तो तिथं या, आवर्जून या, कारण की तो आज हल्ली सध्या ट्रेंडिंगला आहे. दोन तीन पॉईंट आहेत ना तिथला, तर आम्ही तिथं करायला चाललो. तर तुम्ही फक्त कंटिन्यू राहा आणि मजा घ्या. चला. हा कुठला पॉईंट? मित्रांनो, जाता ती जाण्यासाठी जागा आहे ना, आतमध्ये गुफा आहे वाटतं. तर आम्हाला दुसरं पॉईंट दाखवून आतमध्ये असं बघू आता, आतमध्ये जाऊन समजेल कसं आहे तो.
डोसकी.
अरे आवरून झालं ना, कधी डॉल्फिन दिसत नाही रे.
बोटी भरपूर आहे.
हा.
नाही नाही, आपले पापी माणसं.
हा, अजय अजय ठाकूर पापी माणूस.
यायला तर नाही. पापी माणूस बोलता वगैरे हे.
बाबा सरचे.
माणूस आहे.
हा.
ते बांधून ठेवूया.
अजिता, कोण बोललाय बघ, नंतर बघ.
बॉबी बांधीन.
यो भाई बोला, मी नाही बोललो.
बॉबी.
मितेश बोलला, मितेश बोलला.
बॉबी बांधीन बांधीन. अशी आहे.
आपला प्रूफ आहे. आपला प्रूफ आहे, जो बोलल ना त्यालाच बोल, आम्हाला नको बोलू.
आता मला डॉल्फिन दिसलेला, पण काय करायचा, गायब झाला परत. शोधते त्याला आता. गाईस, तुम्हाला दाखवतो डॉल्फिन दिसला का तुम्हाला मी पहिला दाखवतो. सगळ्यांना खतरनाक नजर माझ्या आहे हो.
सगळ्यात पहिला मला दिसला मासा.
ए ए, तो मासा होता, तो खडक होता.
हा.
हा.
असल की कडक तो मासा होता.
हा, खडक.
मासा होता.
खडक होता.
मगर होता.
खडक खडकच होता. मासा कुठला होता पण प्रॉपर?
गौरांना माहिती.
खडक असेल गे. खडक नाही तर मगर. काय बोलतोय?
पेट सफा, पेट सफा.
वा वा वा.
तर चला आता आम्ही जो पहिला पॉईंट होता ना, रॉक फोर्ट्स का काहीतरी, तो तो पहिला रॉक फोर्ट.
तुम्हाला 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 तो बघ, तो बघ, तो बघ.
हा, तो पहिला तो पॉईंट बघितला आम्ही.
बाटले.
एकूण 16 पॉईंट आहेत. ते काका दाखवणार आहेत आम्हाला.
दोन तीन दाखवले.
एकच झाला.
दोन तिथंच दुसरा.
तिथं दोन आहेत रे पॉईंट. आता पुढं आम्हाला अगोदर आता डॉल्फिन बघत होतं, पण डॉल्फिन आता नाश्ता करायला गेलेत तर काका बोलले, बोलते आता सध्या नाही मिळणार, मग नंतर भेटू.
ते मेलते तुम्हाला दिसतील.
मग आता आम्ही दुसरा पॉईंट बघतो.
तुम्हाला आम्ही दाखवू तुम्हाला डॉल्फिन. असं नाही का आम्ही डॉल्फिन दाखवणार नाही.
हा, आम्ही डॉल्फिन दाखवू.
आम्ही दाखवू.
नसला
आम्हाला दिसला नाही तरी आम्ही बोलू डॉल्फिन आहे.
नसला तर आमच्या डॉल्फिन ग्रुप मध्ये आहे.
नाहीतरी मी <laughs> सध्या आराम करते तो.
डॉल्फिन.
मित्रांनो, हा पाणी बघा, पाणी एवढं क्लिअर आहे का आतमधला तो खडक आहे ना, क्लिअर दिसतो एकदम.
खडक पण दिसतात ना, बिला पण दिसतात. काय काय आला?
मोबाईल दिसतंय की नाही काय माहिती आहे.
हे मासा बघ. हे मासा, मासा.
जय जय फोटो रे.
त्याचा मासा आहे.
असं पाणी दाव.
ओ भाई साहब, तर चला, तर आम्ही कोकणमध्ये आलो होतो. कोकणमध्ये जे बोलतात ना सुख म्हणजे स्वर्ग काय असतं ते तुम्हाला या इथंच स्वर्ग भेटेल बघायला. आणि ज्या आपल्या महाराजांच्या किल्ल्यावर, रायगड किल्ल्यावर तो स्वर्ग आणि हा स्वर्ग दुसरं कुठे भेटणार पण नाही बघायला. हे बघा आमचा डॉल्फिन बघा, dolphin dolphin
Dolphin is back.
Real dolphin आहे. सध्या आम्हाला दिसला नाही, पण आम्ही पोझिंग डॉल्फिनचीच फील घेतो.
त्याला बघूनच. दोन डॉल्फिन आहेत.
एक डॉल्फिन घरी आहे.
इथं समोर गुफा आहे, गुफा पण होते ते समोर.
अरे
तर मित्रांनो तुम्ही बघताय नाही तर या जे आपल्याकडे शिपरे आहेत बघा, कालवे ना, ते हे बघताय तुम्ही, हे बघा हा त्याच्याशी एवढं फाटल ना बेकार. मग तुम्ही विचार करा, जे आपले लोक शिपऱ्या जातात कालवा जातात, विचार करा जर आपला पाय याच्यावर पडला तर किती फाटल. आणि आतमध्ये मासली पण आहे, तर दाखवलं असतं पण आता मगाशी होतं मासे.
गोरा पण नाही असतं तर दाखवलं असतं पण
इथं असा लोकेशन आहे, भारी वाटतं इथं. हे बघा आतमध्ये गुफा आहे. सिगल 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 बेट. मित्रांनो हा तुम्ही बघताय ना सिगल बेट आहे.
एक नंबर व्ह्यू,
व्ह्यू मस्त वाटतंय. जर तुम्ही इथं येत असाल तुम्हाला सकाळीच यायला लागेल, कारण की सकाळचं क्लायमेट असतं ना एक नंबर असतं.
राणी.
तुम्हाला 12च्या अगोदरच यावं लागेल. जर तुम्हाला फोटो शूट वगैरे करायचं असेल, व्हिडिओ शूट करायचं असेल, तुम्हाला 12च्या आत यावं लागेल, कारण की हा क्लायमेट आणि जो पाण्याचं वातावरण आहे ना, पाणी एकदम नीलसर आहे. हे बघा मासली बघा, मासली बघा, मासली बघा, मासली बघा, दिसतंय? दिसते का? ते मनात दिसत नाही, तुम्हाला काय दिसेल? मासली बघ, ते बघ, दिसलं का नाही?
क्लास
तो दे. चला,
अरे चांगली दाखवा.
हे बघ मासे बघ, मासे बघ, मासे बघ, मासे बघ.
काढते तो ना फोटो आणला मी.
चला तर हा आपला पॉईंट कुठला तो होता?
बॉबी इकडे ये.
सिगल बेट. हा पॉईंट बघितला, आता दुसरा पॉईंट बघायचा आपल्याला. मस्त वाटलाय, मोठं मोठं खडक आहेत.
बादशाह बादशाह थांब ना. पडला रे.
आला आला गाईज, पाणी आलेलं आहे. अशा प्रकारे बघितला तुम्ही.
मग आम्ही सगळं एक्सप्लोर करणार.
तर आता आम्हाला आतमध्ये जायचं आहे. तर ते काका बोलले की जॅकेट घालायचं आहे, तर तेवढी रिस्क घ्यायची नाही.
थांबा रे.
तर जॅकेट काका बोलले रे जॅकेट घाला, तर जॅकेट घालतो आम्ही.
Safety first.
इथं बघा जॅकेट घेतो,
Let's go boys. आता मी उडी टाकायला पण तयार आहे, काय टेन्शन नका घेऊ.
जास्त रिस्क घ्यायची नाही. काका बोलले जॅकेट घाला, आपण घालतो. ओके, टेन्शन घ्यायचं नाही.
टाकू उडी? आता उडी टाकू शकतो ना पण? आता मी तर रेडी उडी टाकायला. रेडी म्हणा
चलो guys, follow me, follow me, चलो आगे निकलते.
Company
मी चालू उडी टाकते.
थायलंड.
हे अजित का पेट आहे.
ए थायलंड आहे, थायलंड.
थायलंड. तर चला आता आपण बघतोय समोर लाईट हाऊस म्हणजे नवीन आहे आणि जुना जो बघताय ना तो अगोदरचा आहे, हा आताचा आहे.
माणूस दिसला बघितलास का नाही?
काय
माणूस तिथं ते टाके आहे बघ, त्याच्या बाजूला माणूस आहे. आवाज देऊ का रे?
नाही दिसला,
हा,
लपला असेल आपण बघून.
ऑरेंज कलरची टी शर्ट घातली. कुठला?
हा
प्लांट आहे हो.
अरे
खारा पाणी आहे ना, तो फिल्टर करतात ना, गोरा पाणी करतात. समजलं ना?
समजलं. आजपासून ब्लॉगर वैभव घरत.
My God.
<laughs> Light house इकडची पायरी आहे डायरेक्ट चाराला वरती. जर आता पाणी वाढलं असतं ना ते लेवलला तर आम्ही गेलो असतो. पोर्तुगीजच्या काळातला हा लाईट हाऊस आहे आणि त्या पण साईडला तो पण आहे जुना, हा नवीन आहे.
होता दिसतो.
प्रत्येक आयलंडला आहे ना मजा येते, बघण्यासारखं आहे.
जन्नत जन्नत.
नुसती जन्नत आहे.
बघा, कचरा करणारे माणसं आला पाण्याच्या बाटल्यावर टाकलाय, काय समजते का नाही?
आणि तुम्ही येताय इथं फिरायला येताय, एन्जॉयमेंट करायला येताय, चुकी काय करता माहिती आहे का तुम्ही? जी गोष्ट तुम्ही घरातून येता म्हणजे इथं वस्तूला येता ना, तिथून तुम्ही येता पार्सल घेऊन, हिंमत पण पाहिजे नेवाची. इथं कचरा करताय तुम्ही बाटल्यांचा, ते <laughs> ते असू दे काय पण, ते प्रॉब्लेम कोणा होते आपल्याला आणि मच्छी, जी मच्छी आहेत ना आतमध्ये त्यांना प्रॉब्लेम होते.
तिकडे बघ, ती रॉयल स्टॅगची क्वार्टर आहे. देशी एक देशी आहे, एक स्टॅगची क्वार्टर आहे.
समजला का? असं काय करू नका तुम्ही. तर मित्रांनो जे ट्रेंडिंगला जे प्लॅन्ट आहे म्हातारीचं चूल म्हणून ओळखलं जाणार आहे. तर आता आमचं नशीब खराब होतं, तर आम्हाला काही बघायला भेटणार नाही. आय शपथ, भेटली, नॉर्मल भेटली बघायला. आहा हा.
काका 2 मिनिट थांबा काका.
ओ म्हातारी जरा पाणी उडवा.
आजी बघ आजी.
ओ आजीबाई, ओ आजीबाई जरा पाणी उडवा, खूप लांब आलो आम्ही.
राजे, रागवली.
रागावली नाही, येईल येईल, अरे पाणी येईल बाबा.
होईल आता, येईल आता, येईल थांबा, आता येईल. आता थोडंसं दिलं तिने तलावी.
पाणी असं उडलं पाहिजे तो.
येत थोडं थोडं येत आहे.
हा.
नाही येतंय थोडं थोडं. येईल थोडा वेळाने. मी काम केला ना पण.
ओ आजीबाई कुठं आहे सा, लवकर या की.
मालवणी भाषा शिकू राहिले.
हा थोडं थोडं शिकलोय, खूप लांबून आलोय, पण काय पाणी उडत नाही की.
आजी बोला आजी.
ओ आजीबाई,
हा थोडीशी आहे.
स्टार्टिंगला पाणी उडलं होतं.
पावसाची नाही यायला पाहिजे.
कधी उडतो? हे असं पाणी गेलं. हा उडला उडला. इथनं पाणी गेलं का उडतोय तो, इथनं पाणी गेलं उडला. तर मित्रांनो आम्हाला नॉर्मल दर्शन दिला होता आजीबाईनी, फक्त फुसफुस केला होता.
वय झालं ना तिचं, वय झालं.
हा, तर ते काका बोलले की 10:30 वाजता काहीतरी त्यांचं सुरू होणार आहे. तर त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय, थोडे थोडे बघितले आम्ही, पण आम्हाला ती प्रॉपर वजी होती ना ती बघा भेटली नाही. सो आता चला मजा येते.
अरे आमची पोरं दाखव.
चला
गाईज, आम्हाला खूप मजा आली इथे येऊन, पैसे वसूल झालेले आहेत. पण आता डॉल्फिन बघायचं बाकी आहे. डॉल्फिन आणि आमचा मामा आला नाही.
चला, हे पण मजा करतायत आणि जो आमच्यासोबत कपल आहे ते पण मजा करतायत. पण काय आम्हाला सगळ्यांना फोटो काढायला भेटत नाही परत, हे अप डाऊन अप डाऊन करायला लागतंय. चला मस्त मजा येते. आणि आम्हाला काका भेटलाय ना, भारी भेटलाय. कशात म्हणजे आपल्या नाराज नाही करत. जो काका आम्ही बोलतो ना त्या पॉईंटला थांबवतात. चला मंडळी, आता आम्ही गेलो होतो बोटिंग सफर करायला. जे जे आयलंड आहेत ना ते आयलंड बघायला गेलो होतो आणि आपल्यासोबत काका आहेत. काका, आपलं पहिलं नाव काय सांग?
प्रशांत अनंत भगत. भगत.
मी काय बोलतोय, जे आपल्याला निवती बीचवाला जे स्पॉट आहेत समुद्रामध्ये, जे कुठले कुठले स्पॉट आहेत आणि आपल्याला जर आपला ग्रुप 5 जणांचा असेल किंवा 10 जणांचा असेल, पर पर्सन किती असेल?
पर पर्सन 600 रुपये आहे सर.
असं असेल बोटिंगमध्ये पर पर्सन.
10 जण असेल तर 600 रुपये घेतो. आणि जर फॅमिली असेल तर 5पर्यंत घेतो. म्हणजे 6च्या आत, 6च्या आतमध्ये असले ते फॅमिली त्यांची, 6च्या वर गेले की पर पर्सन लावतो आम्ही.
तर मगाशी आम्हाला 800 रुपये काहीतरी लागले होते. 800 आमचे आपले माणसं कमी होती असल्यामुळे 800 रुपये.
हो, मग तुम्ही माणसं कमी होता, माणसं कमी असल्यामुळे ते जास्त बस
जर तुम्ही कमी म्हणजे जास्त माणसं असले ना तर आपल्याला 600 बसतील किंवा 500 पण बघू शकते.
तर कमी बसेल. हो, बस.
जे आता आपण आयलंड बघितलं होतं, जास्त ट्रेंडिंगला असणारा तो म्हातारीची चूल थोडा बघायला भेटला पण, तर नेक्स्ट टाइम येऊ. आणि काय काय नाव आहेत आयलंडचे?
सिगल बेट, इगल.
पहिला आपण काय बघितलं?
पहिला आपण सिगल बेट बघितलं, नंतर new light house, old light house, नंतर दोन खडकाच्या मधून राईड.
हां,
नवीन लाईट हाऊस इंग्रजांनी बांधलं होतं त्या काळी, ते अजून टिकून आहे, ते अजून चालतं आहे इंग्रजांनी. ते आपण ओल्ड लाईट हाऊस आहे ते पोर्तुगीज काली आहे, ते पोर्तुगीज जेव्हा ते लोक होते त्यांच्यानी बांधलं होतं.
जे आता लाईट हाऊस पहिला ओल्ड आणि नवीन पण बघितलं ते सेम. आणि आपण दुसरं
सिगल नंतर इगल एक बेट बघितलं आणि दोन खडकाच्या मधून राईड एक मिनी थायलंड म्हणून म्हणतात त्याला. आणि बाली कोकण म्हणून एक आतमध्ये दोन खडकाच्या आतमध्ये एकदम नेलं होतं.
तो एक बाली पॉईंट आहे, तो रीलमध्ये व्हायरल झाला आहे.
असे आपले आता जे आहेत ना ट्रेंडिंगमध्ये, तर किती आयलंड आहेत बघायला गेलं तर?
इथे सर्व पॉईंट 10 आहेत, 10 पॉईंट आहेत. किल्ले निवती गोल्डन रॉक एक दाखवला तुम्हाला, किल्ले निवती एक बीच दाखवलं तुम्हाला तो एक, आणि डॉल्फिन सफर पण एक असते, पण मिस झाली, तुम्हाला भेटले नाही.
हां हां. जे टायमिंग सांगा मला, जर तुम्हाला जर डॉल्फिन म्हणजे प्रॉपर तुम्हाला बघायचं असेल ना तर
टायमिंग सकाळचे तर सकाळी 7 ते 10पर्यंत हे टायमिंग फिक्स आहे, पण ते सांगता येत नाही, एवढ्या मोठ्या समुद्रात कुठे पण जाऊ शकतात ते, पण भेटतात.
प्रत्येकाचं नशीब असतात.
हां, नसती पण.
हां, कधी कधी तुम्हाला बघायला पण भेटेल, कधी बघायला पण भेटणार नाही.
हां.
तो जो टायमिंग असतो ना त्या टायमिंगला तुम्ही इथं त्या या आवर्जून तुम्हाला बघायला भेटेल. चला आम्ही आता राईड करून आलो, मस्त वाटला, भारी वाटला. काहीतरी युनिक बघण्यासाठी आलो होतो आम्ही, बघितलं सर्व बघितलं आणि काकाच्या माहितीनुसार आम्ही सर्व माहिती करून घेतली आणि मस्त वाटलं. काकांना पण भेटून मस्त वाटलं. काका असंच म्हणजे जास्त नाराज वगैरे झाले नाही. काकांना आम्ही बोललो की फोटो तिकडे काढायचा आहे, आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे. तिथं आम्हाला पॉईंट मध्ये जे थांबवले तिथं मस्त वाटलं भेटून. सो आता आम्ही मगाशी निवती बीचला गेलो होतो, तिथं पॉईंट वगैरे केलं आणि आता इथं आलोय, खवणी बीचला आलोय राईड करायला. थोडंफार राईड करू, मग नंतर बघ आपला ब्लॉग एंड करू. तर चला थोडं राईड करतो आम्ही इथं. मस्त रे इथं आहे व्ह्यू ना, आम्ही लवकर आलो, संध्याकाळचा व्ह्यू भारी आहे इकडचा. चला आता आम्ही जॅकेट वगैरे घातलं आणि आमचा एक पार्टनर पण गेलेला आहे इकडं, काटीने घुंगड.
आणि इकडे बघ, इकडे बघ, इकडे घुंगडे.
एक पार्टनर गेला आमचा, तो बघा समोर गेलाय, एकटाच आहे, एकटाच.
तू बरोबर.
आणि आता आम्हाला दोघं दोघं लागायला लागतं, हे दोघं आणि हे दोघं. हे कोण कोण चाललंय? तू आणि तो का? ठीक आहे ठीक आहे, असते तिकडे जा. चला आता आपण डायरेक्ट मध्ये मध्ये तिथं आतमध्ये भेटू. चला मार, तूच मारा. मेरी रस के कमर तूने पहली नजर में जब से. जरा आता आम्ही जरा रिलॅक्स म्हणजे आराम करतो, दमलो जाम. इथे यो भाई वल्ल काय मारत नाही, तो मलाच मारा लागतंय. तो एक जण तिकडे गेलाय आणि तिकडे बाकीचे गेले. ही बघा टायटॅनिक आहे, टायटॅनिक.
पार्किंग.
अरे काय डोकन झाली म्हणजे. मार मार. ए टायटॅनिक, आई शपथ, क्रॅश झाली. Live accident.
नाही नाही, राहू दे.
ऍक्सिडेंट झाला, वाचलो बाबा. अरे मगाशी तिथं कोणतरी घुसलेला आतमध्ये तिच्या आईला. चला वाचलो. डायरेक्ट लाईव्ह ऍक्सिडेंट झाला असता आमचा, तर वाचलो आम्ही. चला, ही ओल बसलाय. मार बोललं, मार बोललं बस.
तर तू ये मध्ये मध्ये बहिणी आता आम्ही निघायचा प्रयत्न करतो.
मा अरे काय मी कसं ते थांब मला हुल्लो वरून दे पद्धतशीर थांबा निघून दे पाहिजे. तुम्ही निघतो डबल सीट.
थांब थांब थांब, दोघ जण ठोकलन.
अरे तू काय चाललास तर काय नक्की? चल बे, चल संदीप, जाऊ दे.
थांब थांब. चला तर आम्ही दमलोय, आता जरा किनाऱ्यावर आलोय.
किनारा.
आता आमची इथं बोट लागली, इथं म्हणजे ठेवली,
पाव पाव.
करपा लागली. हां
आता गेली बोर्ड आमची. आता चष्मा दे. अरे फोटो काढतो ना.
बाई जाईल तिथं मार्ग ते.
आता फोटो दे, चष्मा दे ना फोटो काढायला. ए फोटो काढते का कोण माझा?
चला आमची तिसरी टायटॅनिक आलेली आहे. दोन टायटॅनिक, आता जस्ट तिसरी टायटॅनिक आली आणि आता आम्ही जरा आराम घेतो. चला
एकटा वन मॅन शो ब्रो, एक वन मॅन शो. नाद करते काय?
तर चला मंडळी, आता आम्ही आलो खवणी बीचला गेलो होतो, तिथनं आता आलो डायरेक्ट रूमवर आलोय. आणि इथं तुम्हाला एक मुलगी दाखवतो, छोटी दादाची मुलगी, दादाची मुलगी ना.
हा.
हां हे बघा कशी मुलगी आहे, डोलं कसं डोलं आहे, एक नंबर ना.
ऐ.
मुलगी का मुलगा?
मुलगी.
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 बोल असं वाटतं नाही का रे?
ए पप्पा कुठे आहेत? पप्पा, ओय पप्पा कुठे आहेत?
पप्पा येणार आता.
पप्पा
ऐ टाटा कर, टाटा.
ए लगेच समजतंय समजतंय समजतंय.
ऐ टाटा टाटा. ऐ
केस काय?
ऐ टाटा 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 टाटा.
चला मंडळी, आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.